शेतकरी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग नेहमीच करत असतात. असाच प्रकार सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केला असून त्याचा हा प्रयोग यशस्वी ठरला आहे. शेतकऱ्याने ऊसाच्या शेतात आंतरपीक म्हणून कोथिंबीरची लागवड केली आणि तीनच दिवसामध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपये कोथिंबीर विक्रीतून कमवले आहेत. सध्या कोथिंबीरचे दर हे चांगलेच वधारले आहे. बाजारमध्ये कोथिंबीरच्या एका पेंडीला पन्नास ते साठ रुपये मोजावे लागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यातील मोहोळ हराळवाडी गावामध्ये राहणाऱ्या शेतकरी लक्ष्मण दत्तात्रय शेळके यांनी ऊसाच्या शेतात आंतरपीक म्हणून तीस ते पस्तीस किलो धने लावून कोथिंबीरची लागवड केली आहे. हराळवाडी येथे राहणारे शेतकरी लक्ष्मण शेळके हे स्वतः बाजारात जाऊन कोथिंबीरची विक्री करत असून एक पेंडी पन्नास ते साठ रुपयात विकत आहे. उन्हाळ्यात अनेक शेतकऱ्यांना कोथिंबीरची लागवड करताना अनेक अडचणी येत असतात. लक्ष्मण यांनी लागवड करताना संभाव्य धोका ओळखून पाईपद्वारे या कोथिंबीरला पाण्याचे नियोजन केले.
माझे नाव लक्ष्मण दत्तात्रय शेळके. मी राहायला हराळवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी उन्हाळ्यात माझ्या शेतीला भरपूर मशागत केलेली आहे. ट्रॅक्टर नांगरलेलं आहे, रोटरलेलं आहे. परत त्याला सरी सोडून मी ऊस लावलेला आहे. चार फुटी ऊस लावून मी त्यात कोथिंबीरचं आंतरपीक घेतलेलं आहे. आत्तापर्यंत मी पाच ते दहा वर्ष झालं कोथिंबीरचं पीक घेतो, पण त्यात मला काही फायदा झालेला नाही. यावर्षी चांगला रेट आहे. मी कमीत कमी तीस ते पस्तीस किलो धने लावलेले आहेत आणि त्यातून मला फायदा होईल की मी आत्तापर्यंत चाळीस हजाराची कोथिंबीर विकलेली आहे. अजून मला एक लाख रुपयेचा कोथिंबीर होईल अशी मी अपेक्षा करतो. हे भाव जर कायम राहिला तर तेवढे माझे पैसे होतील. आणि मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की आंतरपीक घेण्याचा एवढा फायदा आहे की जे आपले खत म्हणा, खुरपण म्हणा किंवा अजून काही व्यतिरिक्त डोस म्हणा, त्याची जास्त फवारणी असेल तर ते सगळे पूर्ण आंतरपिकातून निघते. आणि मला दररोज तीन बायका लागतात. तीनशे पेंड्या मी दररोज मी यार्डाला घेऊन जात असतो.